सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की सखदेवला सुट्टी दिलेली नसते, त्याच्यामुळे सारंग ऐश्वर्याला म्हणत असतो की सखदेव दादाला तुम्ही सुट्टी का नाही दिली? त्यावेळेस ऐश्वर्या म्हणते की त्याला सुट्टी कसं देणार, तो आत्ता तर जॉबला लागला आहे ना. त्यानंतर सारंग म्हणतो की त्याला ॲडव्हान्स द्या आणि जाऊ द्या त्याला घरी, त्याच्या घरी महत्त्वाचा कार्यक्रम आहे. त्यानंतर त्याला सुट्टी दिली जाते. त्यानंतर तो सोहम आणि बबलूकडे येऊन गप्पा मारत असतो. त्यावेळेस बबलू त्याला म्हणतो की जाऊन यायला किती उशीर लागतोय, 2 तास पण नाहीत लागणार, जायचं आणि यायचं. तू जाऊन आलास तर त्यांनाही सगळ्यांना आनंदच होईल की, मग का जात नाही? त्यानंतर तो म्हणतो की बरं तुम्ही म्हणताय ते काय चुकीचं नाही आहे, कधी कधी तुम्ही एकदम बरोबर बोलतास. आणि त्यानंतर तो आवरतो आणि जातो. तेव्हा तिथे कार्यक्रम सुरू असतो आणि तेवढ्यातच तिथे सारंग आलेला असतो. सगळेजण भजनात दंग झालेले असतात, परंतु सावलीचं सारंगकडे लक्ष जातं आणि सावलीला खूपच आनंद झालेला असतो असं आपल्याला पाहायला भेटते. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.